रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचा विद्यार्थी नील संदेश पाटणे याने JEE B arch परीक्षेत अखिल भारतात प्रथम क्रमांक मिळवत 100% मार्क्स मिळवले आहेत. या उल्लेखनीय यशाबद्दल नीलचं हार्दिक अभिनंदन. या यशामागे त्याच्या मेहनतीबरोबरच त्याचे मार्गदर्शक शिक्षकांचा देखील मोलाचा वाटा आहे. Rohan sir, Shubham sir, Sonwalkar madam आणि गुरु सर यांनी दिलेल्या मार्गदर्शनामुळे नीलनं हा अभूतपूर्व टप्पा गाठला. नीलच्या या अद्वितीय यशामुळे संपूर्ण शाळेसाठी आणि शिक्षण संस्थेसाठी हा अभिमानाचा क्षण आहे. भविष्यात देखील अशाच प्रकारे यशाचं शिखर गाठो हीच त्याला शुभेच्छा. नीलनं मिळवलेल्या यशाबद्दल खेड शहरातील सर्व स्तरातून त्याचं कौतुक करण्यात येत आहे. रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष बिपिनदादा पाटणे, खेड शहर शिवसेना आणि रोटरी क्लब खेड यांच्या वतीने शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात त्याचा जाहीर सत्कार करून त्याचं अभिनंदन करण्यात आलं. यावेळी बिपिनदादा पाटणे, आदित्य गांधी, कुंदन सातपुते, जोगेश साडविलकर, भूषण चिखले, स्वप्नील सैतवडेकर, पराग चिखले आणि इतर मान्यवर उपस्थित होते.
मान्यवर जे इथे प्रेझेंट आहेत, आपले रोटरी स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे सर, आपल्या रोटरी स्कूलचे सेक्रेटरी पराग सर, माननीय साडविलकर सर, रोटरी स्कूलच्या प्रिन्सिपल मॅडम सौ Bhumita Patel madam, class teachers, teachers, आपण आज सर्व इथे ज्या गोष्टीसाठी जमलो आहे, आज खूप मोठा क्षण आहे, खूप अभिमानाचा क्षण आहे आपल्यासाठी. आपल्यातला खेडचा एक विद्यार्थी नील संदेश पाटणे यांनी BArch JEE paper 2 या परीक्षेत महाराष्ट्र खेड याचं नाव संपूर्ण भारतात फडकवलेलं आहे आणि तो विद्यार्थी नील संदेश पाटणे हा विद्यार्थी संपूर्ण भारतात पहिला आलेला आहे. तसेच रोटरी स्कूलचे विद्यार्थी 14 विद्यार्थी या परीक्षेसाठी बसलेले असून 14ही विद्यार्थी 90%च्या वर गुण प्राप्त करून या शाळेचं, या गावाचं नाव त्यांनी उंचावलेलं आहे. त्यामध्ये 6 विद्यार्थ्यांनी 99 पॉईंट आणि 99 पॉईंटच्या अधिक गुण मिळवून या गावाचे, या शाळेचे आणि महाराष्ट्राचे नाव संपूर्ण देशात चमकवलेलं आहे. मुलांचं नाव यश राहुल हा विद्यार्थी 99.84, Purva Salvi 99.86, अभिषेक चव्हाण 99.26 असे गुण मिळवत आपल्या विद्यार्थ्यांनी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचं नाव प्रचंड उंचावलेलं आहे. आज यादी जाहीर झाली आणि त्या यादीमध्ये महाराष्ट्र हे नाव संपूर्ण यादीत वरती होते आणि नील संदेश पाटणे या विद्यार्थ्याचं नाव त्यासमोर जोडलेले होते आणि यांनी संपूर्ण भारतात महाराष्ट्राचं नाव उंचावलेलं आहे, रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचं नाव उंचावलेलं आहे आणि त्यांनी 100 पर्सेंटाईल गुण मिळवून प्रथम क्रमांक भारतात मिळवलेला आहे. सो नील संदेश पाटणेचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, रोटरी स्कूलचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. आणि या मातीने असा एक सुपुत्र आपल्याला दिला, त्यांचे पालक यांचे मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो की असा विद्यार्थी घडवण्यासाठी रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलला तुम्ही एक संधी दिली. त्या मुलांनी आज या शाळेचं नाव नुसतं खेडात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, तर भारतात नेलेलं आहे.